नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
एका आरोपीकडून एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता सो यांनी आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी वेगवेगळे पथके रवाना केली होती. अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्याच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांचे पथक अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती माहिती मिळाली की Maharashtra राज्यात गुटखा विक्री करण्यासाठी बंदी असताना देखील इसम नामे वसीम तांबोळी, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर तीन, इचलकरंजी यांनी आपल्या राहती घरामध्ये पान मसाला व तंबाखूचा साठा करून त्याची विक्री करत आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून आरोपी नामे वसीम युनुस तांबोळी, वय वर्षे एकोणतीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर तीन, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचे राहते घरी छापा टाकून एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये किमतीचा वेगवेगळ्या कंपनीचा सुगंधी तंबाखू व सुपारी, पान मसाला व सुगंधी दर्जा असा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केलेला आहे. यातील आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कारवाईकामी इचलकरंजी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगले, संतोष बर्गे, राजू कोरे व सागर चौगले यांच्या पथकाने केलेले आहे.